संत जनाबाई यांनी पंढरीच्या पांडुरंगाची एकनिष्ठ भक्ती केली होती. एवढंच नाही तर पंढरीच्या पांडुरंगाला आपला आई आणि आपला बाप हे पांडुरंगालाच मानलं होतं. संत जनाबाईंच्या जीवनामध्ये संत जनाबाई यांना प्रत्येक कामामध्ये मदत केली. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत आपण की संत जनाबाईंच्या जीवनामध्ये अनेक चमत्कार घडवून आणले बघा देवानं, आणि असे 3-4 चमत्कार आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. एकदा तर बांधवांनो चंद्रभागेमध्ये संत जनाबाई धुणं धुया गेली. अहो, देवाचा सेला अगदी हलक्या हातानं धुतला आणि संपूर्ण पंढरपूरमध्ये अबिराचा सुवास पसरला होता. एवढी संत जनाबाईंची अफाट भक्ती होती. देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमधून आपल्याला मिळेल. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, संत जनाबाई यांचं वय 7-8 वर्षाचं असतानाच त्यांची आई गेली. एवढ्या लहान वयात पांडुरंगाच्या भक्तीचा नाद, मला पंढरपूरलाच जायचे आणि देवाचं दर्शन घ्यायचे, तिथंच राहायचे. वडिलांच्याकडे हट्ट केला आणि वडिलांनी संत जनाबाईंना एवढ्या लहान वयात पंढरपूरला घेऊन आले. आणि मंदिरामध्ये संत नामदेवांचे वडील दामाशिंपी यांच्याकडं जनाबाईचा हात दिला आणि सांभाळा माझ्या जणीला असं सांगितलं. संत जनाबाई नामदेवांच्या घरी गेल्या. नामदेवांची तर भेट झालीच. 14 माणसाचं कुटुंब होतं त्या ठिकाणी. भरपूर मेहनत करायला लागायची. देवाचं दर्शन तर राहिलं बाजूला, पण घरातलीच कामं रात्रीचे 1 वाजेपर्यंत पुरत होती. प्रत्यक्ष भगवंत संत जनाबाई यांना दळण दळू लागलेत. झाडलोट केली देवानं संत जनाबाईसाठी मदत करण्यासाठी. बघा भक्ताला एवढी भक्ती अफाट होती संत जनाबाईची की देवाला शिव्या देण्याचा अधिकार संत जनाबाईंना होता. बघा, प्रेमाच्या शिव्या त्या भक्तीच्या ताकदीनं. तर बांधवांनो, एकदा संत जनाबाई चंद्रभागेमध्ये धुणं धुण्यासाठी गेली आणि देवाचा सेला येतो डागाळलेला होता आणि अगदी हलक्या हातानं तो सेला संत जनाबाईंनी धुतला आणि अभिराच्या सुवासात सारी चंद्रभागाच दरवळून गेली. बघा, एवढा वास सुटला आणि संपूर्ण पंढरपुरामध्ये जनाबाईचं त्या ठिकाणी कौतुक करण्यात आलं. एकदा तर बांधवांनो, संत जनाबाईच्या डोक्यामध्ये उभा झालत्या, कारण आई नाही आणि बाप नाही, देवाला काळजी हो. प्रत्यक्ष पांडुरंग जनाबाईच्या घरी जाऊन, म्हणजेच नामदेवांच्या घरी जाऊन देवानं अंघोळ जनाबाईला घातली होती गरम पाण्यानं आणि जनाबाईंची केस विचारायची फणी आणली. बघा, हस्तिदंताची फणी आणली देवानं आणि संत जनाबाईची केस विंचारली आणि रेशमी गंगावन लावून तिची वेणी घातली देवानं. विचार करा बांधवांनो, ही कुठलीही दंतकथा नाही, खरी कथा आहे. देव आणि भक्त इतकं अतूट प्रकारचं नातं होतं आणि त्यासाठी भक्ती सुद्धा तशीच जनाबाईंनी केली.
जनाबाईंच्या जीवनामध्ये अनेक दुःख सहन करावं लागले. अहो, जनाबाईंना घरी कोंड्याच्या भाकरी खायला द्यायची. नामदेवांची जी आई होती ती आई ताप देत होती बघा, कोंड्याच्या भाकरी द्यायची. प्रत्यक्ष पांडुरंगानं पाची पकवानाचं ताट बाजूला सारलं आणि जनाबाईसाठी देव त्या ठिकाणी धावून जात होते. आणि कन्या सुद्धा देवानं खाल्ल्या जनाबाईच्या घरी येऊन बघा. कारण माझी जना कन्या खाती, देव कसा इकडे खायचा हो पाची पकवान. देव स्वतः गेले त्या ठिकाणी, देव आणि जनाबाई बरोबर जेवल्या बघा. बांधवांना ही सगळ्या खऱ्या घटना आहेत. एवढी अफाट भक्ती पांडुरंगाची संत जनाबाईंनी केली बघा. परंतु त्यावेळेला बांधवांनो रुक्मिणी मातेला वाईट वाटत होतं बघा, कारण संत जनाबाई फक्त ही पांडुरंगालाच आईबाप म्हणायची, रुक्मिणीचा माझा काय संबंध नाही अशी म्हणायची. त्यामुळं रुक्मिणी मातेलाही वाईट त्या ठिकाणी वाटत होतं. आणि काही त्या ठिकाणचे पुजारी, मंदिरातले पुजारी, पुजाऱ्यांनाही पाहत नव्हतं संत जनाबाईची भक्ती. आणि एकदा बांधवांनो संत जनाबाईच्या घरी देव दळण दळायला गेलते बघा. देवळातले दागिने चोरीला गेले. 9 लाखाचा जो हार होता तो संत जनाबाईच्या घरी सापडला होता, देवाचा राहिला होता. जनाबाईच्या तो आळ आणला त्या ठिकाणी की हार जनीने चोरला. पंढरपुरातले काही पुढारी त्यावेळेला बघा, काही पुजारी सगळे एकत्र झाले आणि जनाबाईंना शिक्षा द्यावी तर सुळाचीच शिक्षा द्यावी, सुळावर द्या जनाबाईला, सरळ सांगितलं. सूळ तयार करण्यात आला. इकडे संत जनाबाईंनी पंढरीच्या पांडुरंगाचा धावा केला, शिव्या दिला देवाला बघा. त्या टायमाला बांधवांनो प्रेमाचा शिवा. आणि सुळावर नेण्याच्या वेळेला बांधवांनो त्या सुळाचं पाणी झालं आणि जनाबाईच्या जो आळ आलता चोरीचा तो सुद्धा निघून गेला त्यावेळेस. विचार करा, एवढी अफाट भक्ती पांडुरंगाची, एवढी एकनिष्ठ भक्ती की सुळाचं पाणी झालं. स्वतःला संत जनाबाई नामयाची दासी मानत होत्या, मी विधुराच्या कुळातल्या अशा मानत होत्या. काही वेळेला शंका बी मनात त्यांच्या आलती की देव मला भेटेल का नाही पहिला. परंतु एवढी अफाट भक्ती केली पांडुरंगाची, कामामधून भक्ती केली बघा. कारण मंदिरात येण्यासाठीच वेळ नव्हता जनाबाईंना. पहाटे लवकर उठायचं, स्वयंपाक चालू, झाडलोट, कपडे धुणं, ह्यात संपूर्ण दिवस जात होता. मंदिरात जायलाच वेळ नव्हता, अजिबात वेळच मिळत नव्हता. परंतु प्रत्येक कामामध्ये प्रत्येक क्षण ही पांडुरंगाची भक्ती संत जनाबाईंनी केली. पण देवाला सुद्धा बघा करमलं नाही. भक्ताशिवाय प्रत्येक कामामध्ये पांडुरंगानं स्वतः येऊन मदत केली. तर बांधवांनो, ह्या ज्या संत जनाबाई यांच्या जीवनातल्या ज्या घटना आहेत, प्रसंग आहेत, हे खरे घडलेत बघा. याच्यातून एकच घ्यायचे, काम करता करता भगवंताची जर भक्ती केली तर यश प्राप्त हे निश्चित होतं. ह्या संत जनाबाईंच्या जीवनामधल्या जर घटना, हा प्रसंग आपला आवडला असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल अशी एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ आपण ऐकताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.